आणि बीडमधील खंडणी प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराडचा पुण्यामध्ये पोलिसांनी शरण जाण्याआधीचा एक व्हिडिओ समोर आलाय तेवीस दिवस पोलिसांना गुंगारा देणारा वाल्मिक कराड निवांतपणे सीआयडी समोर हजर झाला होता सीआयडी सीसीटीव्ही मध्ये दिसणारा कराड पण तेवीस दिवस पोलिसांच्या नजरेतून आणि बीडमधील खंडणी प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराडचं पुण्यामध्ये पोलिसांनी शरण जाण्याआधीचा एक व्हिडिओ समोर आलाय तेवीस दिवस पोलिसांना गुंगारा देणारा वाल्मिक कराड निवांतपणे सीआयडी समोर हजर झाला होता सीआयडी सीसीटीव्ही मध्ये दिसणारा कराड हा तब्बल दिवस पोलिसांच्या नजरेतून सुटत कसा होता की पोलीस यंत्रणाच कराडकडे दुर्लक्ष करत होत्या का याच प्रश्नाचं उत्तर जाणून घेण्यासाठी पाहूयात हा रिपोर्ट तीस डिसेंबर दोन हजार चोवीस स्थळ बीड सोलापूर रस्त्यावरचा पेट्रोल पंप तीस डिसेंबर दोन हजार चोवीस स्थळ पुणे सोलापूर दरम्यानचा टोल नाका एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस स्थळ डी मुख्यालय बाणेर पुणे मंडळी ही तीन दृश्य पुरेशी आहेत यंत्रणा किती ढिम असतात हे सांगण्यासाठी नऊ डिसेंबरला संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर तब्बल तेवीस दिवस बेपत्ता असलेला आणि यंत्रणांना न सापडणारा वाल्मी कराड हा शरण येण्याआधी ज्या जिल्ह्यात गुन्हा घडला त्याच जिल्ह्यातून स्पेशल गाडी घेऊन बीड ते पुणे वाया पुण्यात आता काल जे मी दुसरं रात्री ट्विट केलं त्याच्यात तर सरळ सरळ गाड्या पेट्रोल पंपवर दिसतायत दिसत आहेत तो पत्रकार म्हणतोय की ते इथे जेवले इथून ते, ते तेरा मिनट अमुक पेट्रोल पंपवर गेले त्या पेट्रोल पंपवरना या टोलनी त्या अक्कलकोटला गेले तिथून ते पुण्याला गेले आणि ते सगळे व्हिडिओ फुटेज तो पत्रकार टाकतोय पण आमच्या विद्वान पोलिसांना मिळू नये किती खोट म्हणजे किती खोट आता जे सी सी टी व्ही फुटेज आहे त्याच्या तीच गाडी आहे त्याच तीन गाड्या आहेत आणि याच्यावर सरळ सरळ दिसतंय की हे आधीपासून त्यांच्याबरोबर फिरत होते पण त्यांची चौकशी सुद्धा अजून पोलिसांनी केली नाही काय गंमत आहे म्हणायची काय विद्वान पोलीस आणि काय अफाट चौकशी करत आहेत काही सीमाच नाही पहिल्या दृश्यात वाल्मिक कराडनं बीड सोलापूर रोडवरच्या पेट्रोल पंपावर पेट्रोल भरलं त्यानंतर तो अक्कलकोटला गेला मग मांजर सुंब्यात जेवण घेतलं दुसऱ्या दृश्यात वाल्मिक कराडनं सोलापूर आणि पुणे दरम्यानचा टोल नाका क्रॉस केला म्हणजे बीड ते पुणे या तब्बल दोनशे पंचेचाळीस किलोमीटर अंतरादरम्यान पोलिसांनी एकदाही वाल्मिक कराडला अडवलं नाही पूर्ण यंत्रणेवर शंका येईल मला त्याचं कारण पण समोर आहे सगळ्यांच्या की हे सगळे व्हिडिओ पत्रकार बंधू तुमच्यासारखे सगळे जे आहेत यात काम करणारे सोशल मीडियातले हे सगळ्यांना भेटू शकायलेत पण ही यंत्रणा अजून त्यापर्यंत पोहोचली नाही समोर आलेले व्हिडिओ हे आहेत मी माझ्या भावाचे जे आरोपी आहेत हे यांना यांचे आरोपी शोधताना किंवा त्यांना शिक्षा देताना ह्या गोष्टी खूप मायने ठेवतात मला पूर्ण शंका आहे की हे अगोदर का नाही हस्तगत केले के गेले कारण आता पुरावे तुम्ही तुमच्या मार्फत सोशल मीडियात येतात तुम्ही दाखवतात तर मग या यंत्रणेनं काय केलेलं शरण आल्यानंतरही वाल्मिक कराडची बडदास्त ठेवली जात असल्याचा आरोप होऊ लागला आता ही कालचीच दृश्य बघा वाल्मिक कराडच्या पोटात कळ कर आल्याचं निमित्त झालं आणि पठ्ठ्याला या कारणावरून थेट जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं मध्यरात्री बारा वाजता पोलिसांची व्हॅन बीडच्या कारागृहातून जिल्हा रुग्णालयात पोहोचली आणि कराडच्या पोटदुखीवर उपचार सुरू झाले करण नावाचे जे आरोपी आहेत त्यांना पोटात दुखण्याचा त्रास सुरू झाला असं त्यांच्या जिल्हा प्रशासनाचे जिल्हा कारागृह प्रशासन आहे त्यांच्या मार्फत आपल्याला लेखी कळवण्यात आलेलं होतं आणि पोटाचा त्रास असल्यामुळे जे ऑन कॉल आपले सर्जन आहे ज्याला आपण शैल्य चिकित्सक म्हणतो त्यांनी त्यांना संध्याकाळी जाऊन तपासणी केली त्यांना तपासणी तपासण्याआधी त्यांच्या काही तपासण्या कराव्या लाग लागतील असं वाटल्यामुळे त्यांनी त्यांना जिल्हा रुग्णालयात दाखल करण्याचा सल्ला सात पंचेस वाजता दिला होता ऑन कॉल सर्जन यांना बोलावलंय आणि त्यांनी पूर्ण तपासण्या त्यांच्या करून त्यांना पुढील तपासण्याच्या सांगितल्या आणि त्याप्रमाणे ते त्यांना रुग्णालयामध्ये आपण उपचारासाठी त्यांनी दाखल करून घेतलेला आहे सध्या ते, ते वॉर्डामध्ये उपचारासाठी दाखल केलेले आहेत आणि त्यांच्यावर पुढील उपचार आणि पुढील तपासणी करण्याची प्रक्रिया चालू आहे काल रात्रीच्या रात्री ते मध्ये जातात पोट खराब झाले म्हणून सांगतात आज सकाळी त्यांचा जो वकील आहे तो बेल अप्लिकेशन टाकतो आणि टाकणार होता आणि याची बोंबाबोंब होईल म्हणून आज त्यांनी ते बेल अप्लिकेशन मागे घेतलंय म्हणजे मला हीच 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 भीती होती की हे मेडिकल क्रिएट करून कारण बेल होत नाही तर काहीतरी गंभीर मेडिकल ग्राउंड तयार करून हे केलं जाईल याचाच अर्थ कायद्यातली पळवाट शोधून कराडाता हॉस्पिटलच्या आड मजा मारणार ज्याला देशमुख कुटुंबियांनीही आक्षेप घेतला तर कोठडीत कमी आणि हॉस्पिटलमध्ये हो जास्त राहायचं असेल संपर्कात येणारे लोक त्यांना देणारा कोणी एखादी सूचना त्याच्यावर त्यांचं काहीतरी मॅनेजमेंट चालू असेल त्या हिशोबाने त्यांचं चालू आहे उपचाराचा ड्रामा मानण्यापेक्षा तुम्ही मला हे सांगा की आत्तापर्यंत ज्या घटनाक्रम घडतो आहे आणि जे सगळं समोर येतो आहे यावर पोलीस यंत्रणा एकदाही व्यक्त झालेली नाही तुम्हाला त्यांनी व्यक्त झालं पाहिजे की हे काय चालू आहे आपण दुःखात आहेत आपण मोर्चात आहेत आपण रस्त्यावर आहेत आपण न्याय मागतो हे यंत्रणेनं पण स्पष्ट केलं पाहिजे तुम्हाला की हे चाललंय काय दोन दिवस झाले आधी एडीजींची मीटिंग घेतली काल डीजीना जाऊन भेटले आणि सी मी पत्र जे आहे की कुठल्याही परिस्थितीत ह्या लोकांना आता जर तुम्ही तपास संपले म्हणताना तर न्यायालयीन कोठडी इथे द्या आर्थर रोडला द्या म्हणजे त्यांची जी तिथे छानचौकी चालेल ना ती बंद करण्यात येईल कारण तिथे त्यांनी गड बनवलाय स्वतःला आपल्याला सगळ्यांना हे समजून घेण्याची गरज आहे की हे जे गुन्हेगार आहेत संगणमताने सगळं करतात पोलीस त्यांचे मित्र होते आणि असे मित्र त्यांच्या लक्झरीज सगळ्या त्यांना अबाधित ठेवून तिथे जेलमध्ये ठेवतील म्हणून मला भीती होती म्हणून मी म्हटलं की त्यांना आर्थर आणा इथे चौकशी जे आहे जे आहे आणि त्याच्या पुढची ट्रायल देखील मुंबईत करण्यात आली आधी वाल्मिक करार तेवीस दिवस सापडत नाही पोलीस संरक्षणात तो उज्जैन वगैरे फिरत असतो मग दबाव वाढल्यानंतर पोलिसांनी अटक करण्याआधीच स्वतःच आरामात पोलिसांना शरण येतो आणि मग पोटदुखीचा कारण देत रुग्णालयात आराम करतो कायदा फक्त तुमच्या आमच्यासाठीच नेत्यांच्या बगलबच्छ्यांना त्यातून सूट मिळत असते जितकी तत्परता कराडच्या पोटदुखीसाठी दाखवली तितकीच आता तपासातही दाखवावी इतकीच यंत्रणांना हात जोडून नम्र विनंती ब्युरो रिपोर्ट एनडीटीव्ही मराठी